नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून मोठी बातमी. भारतीय रेल्वेने अमरावती प्रवाशांसाठी घेतला मोठा निर्णय. आता रेल्वे सुटण्याच्या 8 तास आधी पहिला आरक्षण चार्ट. 10 जुलै 2025 पासून मेल आणि एक्सप्रेस गाड्यांचा पहिला आरक्षण चार्ट आता 4 ऐवजी 8 तास आधी तयार होईल. पहाटे 5 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सुटणाऱ्या गाड्यांचा चार्ट आदल्या रात्री 11 वाजेपर्यंत, तर दुपारी 2 ते पहाटे 5 वाजेपर्यंत सुटणाऱ्या गाड्यांचा चार्ट 8 तास आधी तयार होईल. यामुळे प्रवाशांची शेवटच्या क्षणी होणारी धावपळ टळणार आहे. अंतिम चार्ट सध्या ट्रेन सुटण्याच्या 30 मिनिटांआधी तयार होतो आणि त्यापर्यंत रिक्त बर्थसाठी बुकिंग करता येईल. दुसऱ्या चार्टच्या वेळेत कोणतेही बदल नाही. हा बदल प्रवाशांना प्रवास नियोजनासाठी अधिक वेळ देणारा असून शेवटच्या क्षणी गोंधळ टळणार नाही. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना नव्या वेळेची नोंद देण्याचे आवाहन केले आहे. या सुविधाचा अमरावतीकरांना कसा फायदा होणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.